सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की सावली एका झुरळाला घाबरत असते. बबलू तिला त्या झुरळापासून वाचवतो. इकडे जगन्नाथ आपल्या बायकोला म्हणत असतो की मला फार त्या सावलीची काळजी वाटते. त्यावेळेस ती म्हणते की काय ठरतंय, खरंच आपण मेहेंदळेंकडे जातोय का रिसेप्शनला? आपलं असं ठरलं होतं की एकदा लग्न लावून दिलं की पुन्हा आपण तिथे जायचं नाही, पण मला त्या सावलीची फार काळजी वाटते, जाऊया आपण तिकडे. ती तिलोत्तमा फार विचित्र बाई आहे, ती त्या सावलीला कसा त्रास देत असेल हे माहिती आहे मला. हा विचार करूनच मला फार वाईट वाटतंय. आपण तिथे जाऊया आणि त्या तिलोत्तमाला विचारूया की आता कसं वाटतंय तुम्हाला तिलोत्तमाबाई, सुंदर, अतिसुंदर का नितांत सुंदर? इकडे सावली सरुमावशीला मदत करते आणि ती सकाळी सकाळी सर्वांसाठी चहा बनवते. ती सर्वप्रथम चंद्रकांतला चहा द्यायला जाते. त्यावेळेस ती त्यांच्या मोठ्या मुलाला सुद्धा चहा देते, पण तो घेत नाही, तर खाली ठेव असं म्हणतो. बबलू चहा घेतो आणि सोहमसुद्धा चहा घेतो. सर्वांना चहा फार आवडतो. चंद्रकांत म्हणतात की सावली, तुला मी एक कानमंत्र सांगतो. तुला जर या घरात सुखाने नांदायचं असेल ना तर एक लक्षात ठेव, जे चांगलं पडतं ना कानावर तेवढंच लक्षात ठेवायचं आणि बाकी सगळ्याकडे दुर्लक्ष करायचं. इकडे तिलोत्तमा सारंगच्या रूममध्ये जाते, त्याला उठवते आणि त्याला म्हणते की सारंग, तुला मान्य आहे मला हे आवडत नाही आहे करायला लावणं, पण भाग आहे आपल्याला करणं. तू रिसेप्शनसाठी तयार हो, आपल्याला जायचं आहे. सारंग म्हणतो की माझ्यासाठी आईचा शब्द हा अंतिम शब्द आहे, त्यामुळे मी लगेच तयार होतो आणि येतो. तिलोत्तमा रूमच्या बाहेर येते आणि समोरून तिला सावली चहा घेऊन येताना दिसते आणि ती तिलोत्तमा सावलीला म्हणते, काय करते इथे, तुला माहिती आहे ना ही सारंगची खोली आहे, चल निघ इथून.
प्रचंड चिडते.
ती पुढे सारंगला म्हणते, बघितलंस ना सारंग, लाख वेळा सांगितलं हिला मी तुझ्यापासून लांब राहा, पण हिला तुझ्या जवळच यायचा प्रयत्न करते सारखा. सारंग, आता तूच हिच्यापासून लांब राहा, ही अगदी खोटारडी मुलगी आहे, असं म्हणून तिलोत्तमा तिथून निघून जाते. बिचारी सावली पुन्हा सारंगच्या रूमकडे जाते आणि त्याला चहा देते, परंतु सारंग रूमचा दरवाजा बंद करून टाकतो आणि सावलीचा खूप मोठा अपमान करतो. सावली तिथून रडत रडत खाली निघून येते. या आधी ती नीलला सुद्धा चहा देऊन येते. ती ऐश्वर्याच्या रूममध्ये जाते आणि नीलला चहा देते. ऐश्वर्या तिथे नसते, पण नील म्हणतो ऐश्वर्या चहा घेत नाही, ती ग्रीन टी घेते आणि तिथून सावली खाली निघून येते. आता ऐश्वर्या अंघोळीवरून आलेली असते आणि ती तिचे इयरिंग शोधत असते, परंतु इयरिंग्स तिला सापडत नाही. ती म्हणते की ती मुलगी इथे आली होती ना आणि तिनेच माझे इयरिंग्स चोरलेले आहेत. ती मुलगी खूप चोरटी आहे, आता मी तिला दाखवतेच, असं म्हणून ऐश्वर्या रागारागाने खाली येते. ती सावलीला म्हणते, तू काय नाटकं करतेस, चोरी करतेस आणि इथे येऊन चांगुलपणाचे नाटकं करतेस. ती तिलोत्तमाला म्हणते, मॉम, चोर घरात आणून ठेवल्यावर काय होणार आहे? हिने माझे डायमंडचे इयरिंग म्हणतो की मेहेंदळेंच्या सुनेचा असा अपमान करणं बरोबर नाही आहे.
चंद्रकांत चोरलेले आहेत.
तिलोत्तमा म्हणते, अपमान त्यांचाच होतो ज्यांचा काही मान असतो, हिचा कसला आलाय अपमान? त्यावेळेस सोहम आईला म्हणतो की आई, हे सगळं करायची काही गरज आहे का? त्यावेळेस तिलोत्तमा म्हणते की नाही, असू दे ना, तुझ्या बाबांच्या डोळ्यावर चांगुलपणाचा पडदा आहे, तो दूर झालाच पाहिजे. त्यांना ही मुलगी फार चांगली वाटते, त्यांना पण कळू दे ना की ही मुलगी आपल्या घरची श्रीमंती बघून इथं आलेली आहे. पुढे सावली म्हणते की सारंग सर, तुम्ही तर माझ्यावर विश्वास ठेवा, मी या घराला देऊळ मानते आणि देवळात कोणी चोरी करेल का? त्यावर ऐश्वर्या म्हणते की देवळातच तर तू माझी चप्पल चोरली होतीस आणि तुम्ही देवळातले दानपेटीतले पैसेसुद्धा चोरत असाल, तुझे आई बाबासुद्धा तुझ्यासारखे चोरी करत असतील. सावली म्हणते की तुम्ही मला जे काय बोलायचं आहे ते बोला, पण माझ्या आईबाबांना अजिबात बोलू नका. त्यावेळेस ऐश्वर्या म्हणते की आता बोलायची काही गरजच नाही आहे, आता हे सिद्ध झाल्यावर, चोरी केलेली आहे हे सिद्ध झाल्यावर तुझं अख्खं खानदान जेलमध्येच जाणार आहे. आणि ऐश्वर्या सावलीच्या सामानाची सर्व झाडाझडती घेत असते. काय ऐश्वर्याचे इयरिंग सापडतील का?